स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला लग्नकार्य जमण्यासाठी अडचणी येत आहेत किंवा विवाह जमण्यासाठी अडचणी येत आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. काही छोटे उपाय सांगणार आहे. ते जर उपाय तुम्ही मनातून श्रद्धेने जर केलात तर नक्कीच तुमचा विवाह जमण्यासाठी तुम्हाला मदत होईल. या सुंदरशा जीवनसृष्टीने नटलेल्या सुंदर जगामध्ये अनेक जीव प्राणीमात्रात श्रेष्ठ बुद्धिमान हुशार प्राणी मानव आहेत. तरीही मानवाला तिमिराकडून तेजाकडे वाटचाल करावयाची असते. तरच मानवाने गुरुच्या आज्ञेप्रमाणे व मार्गदर्शनाने गुरुशिवाय मार्ग नाही व जीवनाला अर्थही नाही असे विचाराने अभिप्रेरित होऊन गुरुच्या व थोर महात्म्याच्या विचाराला आचरणावर वाटचाल करावी लागते व त्यानुसार जीवनात मार्गक्रम व्हावे लागते. तरच मानवी रूप खडतर दुःखी कष्टी जीवनाला योग्य कलाटणी मिळू शकेल व जीवनाची वाट सुखद व सोपी होणार आणि माणसामध्ये असणारी भीती नष्ट होऊन जीवनात येणाऱ्या अनेक मोठ्या संकटाला, अडीअडचणीला, पेच प्रसंगाला सामोरे जाण्याची जिद्द, चिकाटी, धडाडी तुमच्यात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही व जीवनाच्या प्रत्येक संकटावर मात करून जीवनाच्या उंच शिखरावर पोहोचणार व विस्कटलेल्या जीवनाला एक विशिष्ट दिशा निर्धारित होण्यास वेळ लागणार नाही. आणि एकदा का तुमच्या जीवनाला कलाटणी मिळाली की तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माणसाने स्वतः कितीही हुशार, विद्वान, बुद्धिमान असलं तरीही गुरुच्या मार्गदर्शनाने मार्गस्थ व्हायला राहिलं पाहिजे. योग्य मार्ग मिळाल्यानंतर आपण त्या मार्गाचा स्वीकार करायला हवा. जीवनात योग्य सत्याच्या वाटेवर वाटचाल करा तरच मानवीरूपी जगात माणसाच्या निरर्थक जीवनाला अर्थ प्राप्त नक्कीच होणार आहे. दुःखी कष्टी जीवन सुखी संपन्न होणार आहे. आपण सगळ्यात अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला सुरुवात करायची आहे. खूप ठिकाणी, बऱ्याच शहरामध्ये, खूप माझ्या मते बऱ्याच ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आपल्यालाही आपल्या घरी दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणायचा आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी पण आणायची आहे. जपमाळ तर प्रत्येकाच्या घरी असतेच. मग सगळ्यात अगोदर आपण आपल्या घरी महाराजांचे अधिष्ठान करायचे आहे, म्हणजे आपल्या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर दररोज तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे आणि रेग्युलर श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचे वाचन करायचे आहे. शुक्रवारपासून या पोथीच्या वाचनाला सुरुवात करायची. शुक्रवारी पहिले 3 अध्याय, असं करत करत गुरुवारी शेवटचे 19, 20, 21 अध्याय येतात. मग हे आपले 7 दिवसाचे पारायण झाले. असंच आपण कंटिन्यू हे सतत चालूच ठेवायचं आहे. जितक्या दिवस आपले विवाह जमणार नाही तितक्या दिवस आपल्याला ही सेवा चालूच ठेवायची आहे. एकदा का तुम्ही ही सेवेला सुरुवात केली तर तुम्ही अजन्म ही सेवा करायची आहे. जितक्या दिवस तुमच्या जीवात जीव आहे तितक्या दिवस तुम्ही ही सेवा अखंड चालू ठेवायची आहे. दररोज श्री स्वामी समर्थ हा मंत्र दररोज 11 माळी करायचा आहे. मंत्र करण्यासाठी तुम्हाला खास वेळ पाहिजे असं नाही, तुम्ही मंत्र कुठेही करू शकता. प्रवासाला जर तुम्ही जात असाल तर प्रवास करत करत पण तुम्ही मंत्र जप करू शकता. मुली असतील, स्वयंपाक करत असतील किंवा कुठलं दुसरं काही काम करत असतील तर ते काम करत करत सुद्धा तुम्ही जप करू शकता. खास ह्यासाठीच वेळ काढा असं काहीही नाही. फक्त घड्याळ लावून 20 मिनटं जर तुम्ही जप केलात तर 20 मिनिटात 11 माळी जप हा नक्कीच होतो. म्हणून सर्वांनी ज्या मुलामुलींचे लग्न जमण्यासाठी अडचणी येत आहेत त्या मुलामुलींनी श्री स्वामी समर्थ महाराजांची मनातून श्रद्धाने सेवा करावी. 40 दिवसाच्या आत त्यांच्या लग्न कार्यात बरोबर त्यांना लग्नकार्य जमण्यासाठी मदत नक्कीच महाराज करतील. आणि पुढे मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तेही तुम्ही करायचे आहेत. लग्न जमण्यासाठी 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र कुठला आहे तो बघा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र अंघोळ झाल्यानंतर मुलीने व मुलाने दोघेही कोण ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे. दररोज तुम्ही ज्या दिवसापासून सुरुवात केली आहे त्या दिवसापासून दररोज तुम्ही 24 वेळा न चुकता गायत्री मंत्र म्हणायचा आहे. जितक्या दिवस तुमचं लग्न जमत नाही तितक्या दिवस जे मी तुम्हाला उपाय हे आत्ता सांगत आहे तितक्या दिवस तुम्ही हे उपाय करायचे आहेत. आणि ज्या मुलामुलींची विवाह इच्छुक मुले आहेत त्यांनी 5 शुक्रवार कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीला गजरा अर्पण करायचा आहे. लग्न जमण्यासाठी देवीला विनंती करायची आहे. मग तुम्ही तुळजापूरच्या देवीच्या ठिकाणी जाऊन विनंती करू शकता. जर शक्य नाही तर कोणत्याही शहरामध्ये देवीची अनेक मंदिरे आहेत. दुर्गा मातेचं मंदिर आहे, लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, श्री संतोषी मातेचं मंदिर असते, कोणत्याही देवीचं मंदिर असेल त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देवीला हार अर्पण करायचा आहे, वेणी अर्पण करायची आहे आणि देवीला तुमचं लग्नकार्य जमण्यासाठी विनंती करायची आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. असे तुम्ही 5 शुक्रवार करायचं आहे. हे कुठलेही 5 शुक्रवार तुम्ही करू शकता. एकदा शुक्रवारला सुरुवात केली तुम्ही की तसंच अखंड पुढच्या शुक्रवारी, त्या पुढच्या शुक्रवारी असंच तुम्ही करायचं आहे.
दररोज आंघोळ करण्यापूर्वी मुली आणि मुलांनी सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे व नंतर आंघोळ करायची आहे. हा सुद्धा उपाय नियमित 40 दिवस तुम्ही करायचा आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर हळदीमध्ये थोडेसे अष्टगंध मिक्स करून ते कपाळाला लावून घ्यायचे आहे. हे लावल्याने सुद्धा खूप फरक पडतो. हा सुद्धा उपाय तुम्ही 40 दिवस करायचा आहे. त्यानंतर श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा अध्याय 28वा दररोज वाचन करायचं आहे. मन लावून श्रद्धेने महाराजांसमोर बसून तुम्ही नियमित नवनाथाचा 28वा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय बघा, विवाहासाठी एक मंत्र आहे. तो मंत्र कुठला आहे तो बघा. हा सुद्धा तुम्ही दररोज 108 वेळा म्हणजेच एक माळ हा जप तुम्ही करायचा आहे. ओम दुम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा हा दररोज एक माळ मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून पण घ्यायचा आहे तुम्ही. आणि जरी नाही शक्य झालं तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही घेऊ शकता. अजून एक वेळा पहा, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा हा मंत्र तुम्ही दररोज 108 वेळा म्हणजेच एक माळ करायचा आहे. वर्षभरातून एक वेळेस त्रिपुरारी पौर्णिमा येते. त्या त्रिपुरारी पौर्णिमेला ज्या मुलामुलींचे लग्न जमत नाही त्यांनी कार्तिक स्वामीचे दर्शन घ्यायचे आहे आणि कार्तिक स्वामीला एक अखंड नारळ, हार, खडीसाखर, उदबत्ती आणि 11 रुपये दक्षिणा घेऊन महाराजांसमोर हे सर्व ठेवून महाराजांना अर्पण करायचा. हार, नारळ हातामध्ये घ्यायचं, खडीसाखर 11 रुपये घ्यायचे हातामध्ये आणि हे सर्व घेऊन विनंती करायची की आपला विवाह जमण्यासाठी तुम्ही विनंती करायची आहे. त्यानंतर पुढचा कोणता उपाय आहे तो बघा. श्री गुरुचरित्र ग्रंथाचा अध्याय 8वा दररोज वाचन करायचं आहे. तुमचे जितक्या दिवस लग्न जमत नाही तितक्या दिवस तुम्ही गुरुचरित्राचा 8वा अध्याय नियमित वाचन करायचं आहे. त्यानंतर रुक्मिणी स्वयंवर हे एक ग्रंथ आहे, या ग्रंथाचं सुद्धा वाचन करायचं आहे. या ग्रंथाचं वाचन नियमित करायचं आहे. 40 दिवस तुम्ही लगातार रुक्मिणी स्वयंवराचं वाचन म्हणजे रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचे वाचन तुम्ही करायचे आहे. श्री नलदमयंती स्वयंवर या ग्रंथाचे सुद्धा वाचन करायचे आहे. ज्याच्याकडे हा ग्रंथ नाही त्यांनी दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलवर या ग्रंथाचं म्हणजे या ग्रंथाचं वाचन घेतलं जातं, त्यावर सुद्धा तुम्ही वाचन सामूहिकरित्या करू शकता. याबरोबरच तुमच्या घरामध्ये कुलदेवी कुलदैवत याची सुद्धा तुम्हाला उपासनी करायची आहे, पूजा अर्चा करायची आहे, मान सन्मान करायचा आहे. वर्षभरातून जे तुमचे कुलदैवत आहेत त्या कुलदैवताचा वर्षभरातून एकदा तरी तुम्ही त्या कुलदेवतेचा मान सन्मान करायचा आहे. मान सन्मान करणे म्हणजे काय करणे, तुमचे कुलदैवत खंडोबा असतील किंवा जे काही तुमचे असतील त्यांचा अभिषेक करायचा, त्यांना जे मान सन्मान जे तुम्ही करता मानसन्मान ते करायचं आहे. त्यानंतर कुलदेवीचं सुद्धा अभिषेक करायचा आणि त्यांचासुद्धा मानसन्मान करायचा. म्हणजे खणा नारळानं ओटी भरायची आणि खंडोबा तुमचे कुलदैवत असतील तर त्यांना धोतर जोडा, परत हार, नारळ, खडीसाखर, पेढे, 11 रुपये दक्षिणा, उदबत्ती हे सर्व ठेवून मनोभावनाने श्रद्धेने पूजा करून विनंती करायची आहे. यालासुद्धा मानसन्मान आपण म्हणू शकतो. देवीचं सुद्धा अशाच, देवीचा मात्र 11 अलंकार सहित मानसन्मान करायचा आहे. खणा नारळानं ओटी भरायची आहे. आणि परत हे सर्व झाल्यानंतर दररोज तुम्ही या सगळ्या उपायापैकी जी उपाय तुम्ही करत आहात त्याबरोबरच तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे. श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीचे 3 अध्याय आणि 11 माळी जप हे सुद्धा तुम्ही करायचं आहे. आता मी तुम्हाला एक वेगळा मंत्र सांगणार आहे. तो वेगळा मंत्र म्हणजे मुलासाठीचा वेगळा मंत्र आहे आणि मुलीसाठीचा वेगळा मंत्र आहे. म्हणजे मुलींनी मुलगा भेटण्यासाठी जप करायचा आहे आणि मुलांनी मुली भेटण्यासाठी जप करायचा आहे. तर हा जपसुद्धा तुम्ही एकदा सुरुवात केल्यानंतर 40 दिवस कंटिन्यू हा जप तुम्ही करायचा आहे. दररोज एक माळ म्हणजेच 108 वेळा करायचा आहे. मुलासाठीची जप पहा कोणता आहे तो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पत्नी वेदनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षी मामृतांत. हा मंत्र मुलांनी करायचा आहे. त्यानंतर मुलीसाठी कोणता मंत्र आहे तो बघा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधीपती वेदनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षी मामृतांत. हा मंत्र मुलींनी करायचा आहे. मुलींनी आणि मुलांनी या दोघांसाठी पण मंत्र वेगळा आहे. दोघांसाठी वेगवेगळा असल्यामुळं तुम्ही दोघांनीही वेगवेगळा मंत्र लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, जेव्हा दीपावलीच्या ह्याच्यामध्ये आपण श्री तुळशीचे लग्न करतो, तुळशीचे लग्न लावत असताना आपण तुळशीच्या मध्ये किंवा श्रीकृष्णाचे आणि तुळशीचे लग्न लावत असतो. श्रीकृष्णावर आणि तुळशीवर आपण मंगलाष्टिका म्हणत म्हणत अक्षदा टाकत असतो. त्या अक्षदा सर्वांनी वेचून ठेवायच्या आहेत आणि वेचून ठेवल्यानंतर त्या अक्षदा कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन ज्या मुला मुलींचे लग्न जमत नाही त्या व्यक्तीला आपल्या घरामध्ये बसवायचं. म्हणजे खुर्चीवर कुठल्याही ठिकाणी पूर्व पश्चिम दिशा असावी, त्या दिशेवर म्हणजे त्या ठिकाणी मध्यभागी बसलं तरी चालतंय. त्या ठिकाणी बसून सर्वांनी कुटुंबातील एकत्र येऊन या मुलाचे किंवा या मुलीचे विवाह जमावे, लवकरात लवकर 40 दिवसामध्ये जमावे असं म्हणून त्या मुलाच्या अंगावर त्या वेचून घेतलेल्या अक्षदा टाकायच्या आहेत. हा खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय सर्वांनी करून पहा नक्की, याचा खरंच तुम्हाला उपयोग नक्कीच होईल. अशा प्रकारे मी जे तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत या सर्व उपायापैकी तुम्ही एक उपाय कुठलाही जो तुम्हाला सोपा वाटेल तो तुम्ही उपाय करायचा आहे. आणि मग तुम्हाला जो काय अनुभव येईल, जे काय ज्या उपायाने तुम्हाला फरक पडला आहे तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे की ताई आम्हाला या उपायाने मदत नक्कीच झाली आहे. आणि हे उपाय सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना फरकही पडला आहे, बऱ्याच जणांचे लग्न लवकर जमले पण आहे. हा माझा विश्वास आहे, म्हणून तर मी तुमच्याशी हे शेअर करत आहे ना.
तर सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.